डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना पुनश्च संचालक मंडळाकडे. मागील 26 नोव्हेंबर 2024 रोजी डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखान्यावर प्रशासक समिती नेमण्यात आली होती. मात्र सहकार आयुक्त यांनी 13 फेब्रुवारी रोजी माननीय मंत्री महोदय सहकार यांच्याकडील सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग मंत्रालय मुंबई 32 यांच्याकडील जा क्रमांक RVA 2024 प्र क्रमांक 724/15 दिनांक 5/2/2025 नुसार कार्यालयास कळाल्यावर माननीय साखर संचालक यांच्याकडील दिनांक 26/11/2024चे संचालक मंडळ निष्प्रभावित करून प्रशासकीय समिती नियुक्त करण्याचे आदेशास स्थगिती देण्यात आली. त्यामुळे प्रशासकीय समिती सदस्य यांनी आज 13 फेब्रुवारी 2025 रोजी कारखानास्थळी उपस्थित राहून कारखान्याचा संपूर्ण पदभार कारखान्याचे चेअरमन माननीय श्री भरत माणिकराव गावित व संचालक मंडळ यांच्याकडे सुपूर्द केले. यावेळी कारखान्याचे चेअरमन माननीय श्री भरत माणिकराव गावित यांनी कारखाना साईटवरील आई देवमोगरा माता मंदिरात जाऊन विधिवत पूजन करून दर्शन घेतले. फटाक्याची आतिषबाजी करून आनंद व्यक्त केला. यावेळी कारखान्याचे संचालक मंडळ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.